इन्कलाब जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
इन्कलाब जिंदाबाद, साम्राज्यवाद मुर्दाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. अभि अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गडझेपी करणारा जनसुरक्षा विधेयक मागे घ्या.
घ्या. होश में आओ, होश में आओ.
फडणवीस सरकार होश में आओ. हुकुमशाही नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. लोकशाही विरोधी, संविधान विरोधी जन जनसुरक्षा विधेयक मागे घ्या. संविधान विरोधी, लोकशाही विरोधी जनसुरक्षा विधेयक मागे घ्या. सुरक्षा विधेयक मागे घ्या. तानाशाही नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
इन्कलाब जिंदाबाद.
हुकुमशाहीचा जाहीरनामा असलेले जनसुरक्षा विधेयक मागे घ्या. हुकुम
मागे घ्या. इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
जनसुरक्षा विधेयक मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या,
जनसुरक्षा विधेयक मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या.
इन्कलाब जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
साम्राज्यवाद हो बर्बाद, पूंजीवाद हो बर्बाद.
हो बर्बाद, हो बर्बाद.
जनसुरक्षा विधेयक मागे घ्या.
निषेध असो,
फाशिस्ट सरकारचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो,
इन्कलाब जिंदाबाद.
निषेध असो.
साम्राज्यवाद हो बर्बाद.
हो बर्बाद, हो बर्बाद.
जनसुरक्षा विधेयक मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या,
जनसुरक्षा विधेयक मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या.
भाजपा, फडणवीस आणि मोदी सरकारच्या विरोधामध्ये संपूर्ण Maharashtra मध्ये आज जिल्हा व तालुका केंद्रावर सर्व समविचारी संघटनांच्या वतीने आंदोलनाचे आवाहन केलेले आहे. या आंदोलनामध्ये काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, उबाठा, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, संयुक्त कामगार संघटना, कृती समिती, आयटक, सीटू, आझाद समाज पा आझाद समाज पार्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटना आदी संघटनांसह सर्व स्वातंत्र्यप्रेमी संघटना यामध्ये सहभागी आहेत. नव्यानेच फडणवीस सरकारने जनसुरक्षा विधेयक आणण्याचं जे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत, त्याला कायद्याचं रूप देण्याचं प्रयत्न सुरू आहेत.
हे विधेयक म्हणजे जनतेला आंदोलन करण्यापासून रोखणारे विधेयक आहे. लोकशाहीमध्ये आपल्या प्रश्नांकरता, आपल्या मागण्यांकरता, आपली भूमिका मांडण्याकरता जो एक आंदोलनाचा हक्क, अधिकार मूलभूत स्वातंत्र्याच्या अधिकाराअंतर्गत भारतीय संविधानामध्ये दिलेला आहे, तो अधिकार नाकारणे आणि जर कोणी आंदोलन केलं तर त्याला कुठल्याही चौकशीविना तुरुंगामध्ये डांबण्याचं प्राव प्रावधान, लाखो रुपयाचा दंड वसूल करण्याचं प्रावधान या कायद्यामध्ये आहे. सरकारला हा कायदा आणण्याची गरज नेमकी का वाटली? सरकारला जेव्हा सर्व प्रवर्गातली जनता, ओबीसीपासून, शेतकऱ्यांपासून, कामगारांपासून सर्व लोक माझ्या प्रश्नाचे नेमके काय झाले, निवडणुकांमध्ये जे काही तुम्ही आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाचं काय झालं, आमचे प्रश्न तीव्र होत असताना तुम्ही आमच्या प्रश्नाविषयी बोलत नाही, आम्ही तुम्हाला तुम्ही तुम्हाला भाकर मागतो, रोजगार मागतो, तेव्हा नेमकं तुम्ही आम्हाला धर्म आणि जातीचे भांडणं लावता, ते सांगता, वितंडवाद सांगता. आणि म्हणून राज्यकर्त्यांकडं जेव्हा ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नसतात, राज्यकर्ते जेव्हा बोलते बोलता येत नाही, भूमिका मांडता येत नाही, त्यांच्याजवळ मांडण्यासारखं काहीच नसते आणि म्हणून शेवटी आंदोलनकर्त्यांनी आंदोलन करूच नये अशा पद्धतीचा कायदा हा त्यांचा मानसिक दिवाळखोरी आहे, राजकीय दिवाळखोरी आहे आणि संविधानामध्ये खंजीर खुपसण्याचा त्यांचा कार्यक्रम आहे. त्याचा आम्ही सर्व लोक आंदोलन करते या ठिकाणी निषेध करतो आणि जनसुरक्षा विधेयक मागे घेण्याची मागणी करतो.